वेलकम पूर्ण बंधू नमस्कार चंदन मदन तुम्ही पण बसा नाही एका जागी जास्त वेळ नाही बसताय काल दादानी दादा, दादा। आम्ही तीन भाऊ एकत्र आलो ना तर एका तासात अख्खी गाडी खोलतो आणि पुन्हा जोडतो दोघांनाही मीस ट्रेन केले दादाला पण तू ट्रेन केलंय बघा हा पण सांगतोय तुम्ही दोघही काही कामाचे नाही आज तिकडे मोठी पूजा झाली आहे आलाच आहात प्रसाद घेऊन हो तशी जेवणाची वेळ झालीच आहे ना तो प्रसाद आहे थोडाच घ्यायचा हो दादा तुम्हाला तिघांसाठी थोडाच घेणार मी मात्र पोटभर खातो महिला शॉकीच्या जिबेनच गेला पाहिजे मागे खुंट लागले अहो आमच्या इथे बाई आलेली पाहिलेली बोललेली चालत नाही अहो आणि आमच्या दादाला कधी आम्ही बाईशी बोललोय हे कळलं ना तर आमची मागदं पंचायत होते मला काय घाबरवतो सारेश तुम्ही इथवर आलाच आहात तर घरी चला ना दादा कोणाशी बोलताय तुम्ही इथे कोणी नाहीचं आहे मग बोलणार कोणाशी एक कॉपी तीच गाडीत कोण आहे मदनदा तुम्ही दोघांनी काहीतरी डेंजरस कांड केलाय आता काय करायचं वय काय माझं माझ नाही माझ्या आजोबाच ते मला कसं माहिती असणार एक खून माग पाहिजे होता पहिला wow. तुझाच wow. खून केला मला व्हिडिओसाठी कॅप्शन पण सुचलाय गेलो जरी जगातून रील्स टाकू डगातून कडा कामिनी शिव द्या तुम्ही कुठल्या कामिनी ती सादाशिव पेटेतल्या की कोदरूडच्या तुम्ही तिला शोधताय ना ती माझ्या मागे अंगाला शेवाळ लागायच्या वयात काटा नसतो येऊ द्यायचा कुरळे बंदूक कुणाच्याही वाटेला जात नाही आणि गेले तर त्यांची वाट लावद्याशिवाय राहत नाही तुम्ही काय आहात का टोटल काही तुझे माझे काही गुस्म नाही तुमचं आमच्याकडून नेमकी काय मदत पाहिजे तुम्हाला एक वस्तू घेऊन यायची माय गॉड ओ ओ माय गॉड